श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या श्री स्वामी समर्थ भक्त या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त साप्ताहिक सेवा आपल्याला पार पाडायची आहे. तर त्याचंच आमंत्रण, सप्ताह काळातील याग आणि महत्त्वाचे कार्यक्रम चला आपण पुढीलप्रमाणे बघूया. तर तीस एप्रिल ते सहा मे दोन हजार चोवीसपर्यंत आपला हा स्वामी सप्ताह पार पडणार आहेत. आदरणीय श्री स्वामी समर्थ सेवेकरी, भाविक भक्त व ग्रामस्थ, आम्ही आपल्याला आगामी सप्ताहात आयोजित केलेल्या या यागामध्ये सहभागी होण्याचे आमंत्रण देत आहोत. या विशेष काळातील प्रत्येक यागाची महत्त्वाची वैशिष्ट्य आणि लाभ पुढे पुढीलप्रमाणे आपण तुम्हाला ऐकवत आहोत. सर्वप्रथम एक गणेश याग. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरुमे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणेश यागाद्वारे बुद्धिमत्ता आणि विद्या प्राप्त होते, संकटे दूर होतात आणि कार्यात यश मिळते. त्यामुळे गणेश याग खूप महत्त्वाचा आहे. मनोबोध याग. प्रसन्नते चिंतेलय सर्व दुःखांना हानिरस्यम. मनोबोध यागाने मानसिक शांती मिळून मानसिक विकार निवारण होते, म्हणून मनोबोध याग हाही खूप महत्त्वाचा आहे. गीताई याग. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य सृजाम्यहम्. गीताई यागाने ज्ञानप्राप्तीसह वैयक्तिक वागणुकीतील दोष कमी होतात. त्यानंतर आहे चंडीयाग. सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. चंडीयागाने कुटुंबातील सौख्य व आर्थिक स्थैर्य प्राप्त होते, त्यामुळे चंडीयाग हा ही खूप महत्त्वाचा आहे. त्यानंतर आहे स्वामी याग. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. स्वामी यागाने गुरुचे आशीर्वाद प्राप्त होतात आणि जीवनातील अडचणींपासून संरक्षण होते, त्यामुळे स्वामी याग ही खूप महत्त्वाचा आहे. त्यानंतर आहे रुद्रयाग. ओम नम शिवाय. रुद्रयागाने आरोग्य लाभ, आजारापासून मुक्ती आणि आर्थिक स्थिरता साध्य होते, त्यामुळे रुद्रयागही खूप महत्त्वाचा आहे. औदुंबर प्रदक्षिणा. भूतापासामुक्तये औदुंबराय नमः. औदुंबर प्रदक्षिणाने सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि शारीरिक व मानसिक आरोग्यात सुधारणा होते, त्यामुळे औदुंबर प्रदक्षिणाही खूप महत्त्वाची आहे. आपल्या सहभागामुळे या या कार्यक्रमाला अधिक समृद्धी मिळेल आणि आपल्या आध्यात्मिक शक्ती प्राप्त होईल. कृपया दिव्य आणि पवित्र कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन आपले जीवन श्रेष्ठ बनवा. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तीस एप्रिल ते सहा मे दोन हजार चोवीसपर्यंत आप आपण सर्वांनी या दिव्य आणि पवित्र कार्यक्रमात सहभागी होऊन महाराजांचा आशीर्वाद आणि आध्यात्मिक शक्ती प्राप्त करावी हीच प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.